मोहसिन शेख आपल्यासोबत पुन्हा एकदा जोडले गेलेले आहेत. मोहसिन, सध्याच्या घडीची सगळ्यात मोठी बातमी की Walmik karad याच्या विरोधात देखील मोका अंतर्गत आता कारवाई होणार आहे. काय अधिक तपशील मिळतोय या संदर्भात?
श्रीरंग, आपण बघितलं तर Walmik karad यांच्यावर मोका अंतर्गत कारवाई झाली आणि आता आपण हे सगळे दृश्य बघतो, हे थेट परळीच्या पोलीस ठाण्याबाहेरचे हे दृश्य आहे. Walmik karad यांच्या पत्नी असतील आणि समर्थक असतील, हे सगळे जे आहेत तर या पोलीस स्टेशनमध्ये समोर बसलेले आहेत. सकाळपासून या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. Walmik karad यांच्या आई देखील या ठिकाणी उपस्थित आहे, त्यांची देखील तब्येत खालावली होती आणि त्यानंतर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात आंदोलक या ठिकाणी जमा झालेले आहे, कारण Walmik karad यांच्यावर जी कारवाई झालेली आहे त्या विरोधात हे सगळे जे आहे तर आक्रमक झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि मोठ्या प्रमाणात जे आहे तर सकाळपासून या ठिकाणी घोषणाबाजी केली जात होती. आपण जर बघितलं तर या ठिकाणी Walmik karad यांचे समर्थक असतील, नातेवाईक असतील, पत्नी असतील, हे सगळे या ठिकाणी एकत्र आल्याचं आपल्याला पाहायला मिळतात आणि सकाळपासून हे आंदोलन सुरू आहे. अनेक ठिकाणी जे आहे तर जाळपोळ देखील झालेली आहे आणि आक्रमक अशा पद्धतीने ही भूमिका जी आहे तर सगळे घेताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण जर बघितलं तर हे परळी पोलीस स्टेशन आहे आणि या ठिकाणी जे आहे तर मोठ्या प्रमाणात गर्दी जी आहे तर आपल्याला पाहायला मिळते. आपण काही महिला आहेत त्यांच्याशी बोलण्याचा प्रयत्न करूया. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात महिला देखील या ठिकाणी आहेत, त्यांना त्यांच्याशी थोडा बोलण्याचा प्रयत्न करूया की काय सांगाल तुम्ही, कधीपासून बसलाय?
आम्ही सकाळपासून बसलो, सात वाजल्यापासून.
काय मागणी काय तुमची?
आमच्या अण्णाला सोडायचं, अण्णाला सोडव. हो, आम्हाला काहीच मागणी नाही दुसरी. अण्णा माणूस चांगला, आम्हाला गरीबाला लई सहकार्य केलेलं अण्णांना. आम्ही सकाळपासून पाणी पिल्याचं सुद्धा नाही. आमची मागणी फक्त एवढीच आहे की अण्णाला सोडावं. गुन्ह्यात नाही तर त्यांच्यावर आरोप केलेला आहे लोकांना. आम्हाला काय पाहिजे नाही दुसरं, फक्त अण्णाला सोडावं.
मोहसिन, तुम्ही ज्या महिलांशी संवाद साधतायत त्यांना एक प्रश्न आहे की Walmik karad यांच्यासाठी ते का उपोषणाला बसलेले आहेत?
बरं, तुम्ही सकाळपासून बसला आहात, आता जी माहिती येत आहे,
Walmik karad हे त्यांच्या दृष्टीने काय आहेत की ज्यांच्यासाठी ते उपोषणाला बसलेले आहेत आणि ते निर्दोष आहेत असं त्यांना का वाटतंय?
Walmik karad यांच्यावर आता आज मोक्काची देखील कारवाई झालेली आहे, ते निर्दोष असल्याचं तुमचा सगळ्यांचं म्हणणं आहे, का असं वाटतं तुम्हाला?
आमच्या मायबापाच होते, ते चांगले होते. आम्हाला हिरभर पाणी प्यायला नाही, भाकरी खाल्ल्या नाहीत. आम्ही कैसा सण असून सण असून बसला. एक का बाई कोणीच नाही उपाशी, सगळं करताय बरं का. मरणाला पैसे कशाला बी द्यावाला, ह्याला देत होत, कोणी उपास राहायला, बाळातीन झाली, सगळं खायला प्यायला होते.
या लोकांनी आरोप केलाय अण्णावर, खोटा आरोप केलाय आणि त्यांनी न्याय मिळावा.
मोहसिन, हे आरोप कोणी केलेत असं या सगळ्या महिलांचं म्हणणं आहे?
करायले तर सर
कोण Walmik karad यांच्यावर आरोप करताय आणि त्यांना अडकवण्याचा प्रयत्न करतंय असं या महिलांचं म्हणणं आहे?
वरच्या मंत्र्याला खाली घ्यायचा त्याचा विचार आहे.
तुम्ही म्हणताय तुम्ही म्हणताय राजकारण केलं जातं, कोण करतं हे राजकारण असं तुम्हाला काय, काय वाटतं सर?
धस धस करायला धस करायले, जरांगे करायले, जरांगे धडधड शा द्यायले साहेब आम्हाला.
जरांगेमुळं आमचं सगळं राजकारण मध्ये घुसलं आहे. अण्णांनी दस हा
आ- आपण चॅनलला बघतो, आपण अशा शा दिल्या का?
अण्णांनी अठरा पाकट जात सांभाळली आहे.
वंजारी समाजात कुणा शिवी दिली का आणखीन?
आमच्या देना
आमच्या मुंडे साहेबांना कधी कुणाला शिवी दिली का?
मुंडे आम्हाला मुंडे साहेबासारखं झालं बघा.
कधीच नाही. मग अशा शिव्या द्यायला कुणालाच अधिकार
मुंडे साहेब दिले का तसं असं दुःख झालं, सगळे दुःख झाले असं. हा साहेब मुंडे साहेब
अण्णांनी छोट्या मोठ्यांना सगळ्यांना साथ दिली, सांभाळून घेतलं सगळ्यांना. जरांगेने कसं केलं की हे सगळ्यांना हिसकून ठेवलं आणि वरून दबाव आणल्यामुळे अण्णांना हे म्हणजे हे करा ते करा म्हणून हे केलं आहे.
वन टॅप बंदच केलं नाही यांना.
हम्म.
झालंय त्या लेकरासाठी आम्ही.
ह्याच्यामध्ये
श्रीरंग, आपण बघतोय की ह्या सगळ्या महिलांच्या डोळ्यात अश्रू आहेत, भावना आहे आणि या सगळ्या भावना त्या बोलून दाखवत आहेत की walmik karad यांच्यावर खोटे आरोप केले जात आहेत, त्यांना अडकवण्याचा प्रयत्न केला जातोय आणि त्यांच्या डोळ्यातील अश्रू हे सगळं या, अ, आपल्याला यातून पाहायला मिळतोय आणि हे सगळे आरोप केले जात आहेत की walmik karad यांना, अ, जे आहे तर अडकवले जात आहे, त्यांच्यावर राजकीय दबावातून हे सगळ्या जे आहे तर गुन्हे दाखल केले जात असल्याचा त्यांचा आरोप आहे.
बरोबर. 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 हम्म. धन्यवाद मोहसिन, तुम्ही दिलेल्या या संपूर्ण माहितीबद्दल.
श्रीराम.
आपण बघतोय की परळी पोलीस ठाण्याच्या बाहेर walmik karad यांच्या पत्नी आणि आई या काही महिलांसह आणि कराड समर्थकांसोबत आंदोलनाला बसलेले आहेत आणि या सगळ्यांचं म्हणणं आहे की walmik karad याला खोट्या गुन्ह्यात अडकवण्यात येत आहे.